अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आनंददायी आणि सुखमय जावो, तसेच माझ्या सगळ्या स्वामी भक्तांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून मी व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आज पाहणार आहोत की हरतालिकेचा जो उपवास आहे तो कोणी कोणी करावा, हरतालिकेच्या उपवासाची मांडणी कशी करावी, मंत्र कोणते बोलावेत आणि सेवा कोणती करावी याबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, आता बाप्पांचं आगमन होणार आहे. बाप्पांचं आगमन 27 तारखेला होणार आहे, म्हणजे 27 ऑगस्टला. त्याच्याबरोबर एक दिवस अगोदर म्हणजे 26 ऑगस्टला जे आहे ते हरतालिकेचा उपवास आहे. आता हा हरतालिकेचा जो उपवास आहे तो कोण कोण धरू शकतं? तर हरतालिकेचा जो उपवास आहे ते कुमारिका देखील धरू शकतात, सौभाग्यवती बायका देखील हा जो हरतालिकेचा उपवास आहे तो धरू शकतात. आता कुमारिकांनी का बरं धरावा? का तर कुमारिका जर उपवास धरतात तर त्यांना भगवान शिवशंकरासारखा भोळा पती भेटावा यासाठी, भगवान शिवशंकरासारखा त्यांना पती भेटावा यासाठी त्यांनी हा उपवास करावा. तर सौभाग्यवती बायकांनी जो आहे तो आपल्या पतीच्या चांगल्या आरोग्यासाठी, चांगल्या भविष्यासाठी, प्रगतीसाठी आणि दीर्घायुष्यासाठी हा जो हरतालिकेचा उपवास आहे तो करायचा असतो. आता हरतालिकेच्या उपवासामध्ये तुम्हाला पूजा मांडणी कशी करायची ते देखील सांगते. जसे की मी इथे बघा पूजेची मांडणी केलेली आहे. या प्रकारे आपल्याला पूजेची मांडणी करावी लागते. त्या दिवशी उपवास असतो. आता उपवास असतो त्याच्यामुळे तुम्हाला दिवसभराचा हा उपवास असतो. तर पूजेची मांडणी कशी करायची सांगते. पूजेच्या साहित्यामध्ये आपल्याला लागणार आहेत वाळू, ज्याला आपण रेती म्हणतो ती लागणार आहे, दुर्वा लागणार आहे, आघाडा लागणार आहे. त्याच्यानंतर हरतालिके मातेचा जो फोटो हे असते, मूर्ती असते, त्या आपल्याला 2 मूर्ती लागणार आहेत, दिवा लागणार आहे, अगरबत्ती लागणार आहे, धूप लागणार आहे. तुम्ही छानशी अशी रांगोळी काढू शकता, पाट लागणार आहे किंवा मग चौरंग, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला लागणार आहेत, फुलं वगैरे लागणार आहेत. आता जशी मी इथे पूजेची मांडणी केलेली आहे या प्रकारे तुम्ही पूजेची जी मांडणी आहे ती करून घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही शिवलीला अमृत त्याच्यामध्ये वाचू शकता. याच्यामध्ये जर तुम्ही हरतालिकेचा उपवास जर करताय, पूजेची मांडणी वगैरे करून झाल्यानंतर तुम्ही शिवलीला अमृत वाचू शकता किंवा शिवलीला अमृतातला 11वा अध्याय आहे तो देखील याच्यामध्ये वाचू शकता. हरतालिकेच्या पूजेची मी थोडक्यात कहाणी सांगते तुम्हाला. पार्वती माता जी आहे तिने भगवान शिवशंकरांना मिळवण्यासाठी जी पूजा वगैरे केली होती किंवा हरतालिकेचा उपवास धरला होता, कारण त्यांचा अट्टहास होता की भगवान शिवशंकरांना त्यांना कसंही करून प्रसन्न करायचं होतं. त्याच्यामुळे भगवान शिवशंकर आणि पार्वती माता यांच्या मिलनाचा जो आहे तो दिवस म्हणून आपण हरतालिका जी आहे ती साजरी करत असतो. तर याच्यामध्ये तुम्ही हरतालिकेचा जेव्हा उपवास धरताय तर तुम्हाला एक मंत्र देखील बोलायचा आहे. जसे की मी बघा इथे स्क्रीनवरती मंत्र दिलेला आहे, तो मंत्र तुम्हाला याच्यामध्ये बोलायचा आहे. तुम्हाला सेवा कोणत्या कोणत्या करायच्या ते सांगते. तुम्ही शिवमहात्म्य वाचू शकता, शिवलीला अमृत वाचू शकता किंवा शिवमहात्म्य जे आहे ते देखील याच्यामध्ये तुम्ही वाचू शकता, ज्याच्यामुळे तुमचा जो उपवास आहे तो सफल होईल. तसेच तुम्हाला हा जो उपवास आहे तो संध्याकाळी नाही सोडायचा. काही स्त्रिया संध्याकाळी देखील हा जो उपवास आहे तो सोडतात किंवा काही जणी असं असतात, काही जण असं असतात की ज्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी बाप्पाचं आगमन होत असतं, तर बाप्पांचं आगमन झाल्यानंतर बाप्पांचे प्राणप्रतिष्ठेचे जे आहे ते पूजा वगैरे झाल्यानंतर, प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर हा जो उपवास आहे ते सोडत असतात. आता बाप्पाचं जे आगमन आहे, प्राणप्रतिष्ठा आपल्याला कधी करायची आहे तर 27 तारखेला जी प्राणप्रतिष्ठा करायची 11 वाजून 21 मिनिटाने त्याचा जो शुभमुहूर्त चालू होतोय आणि समाप्ती जी होती ती 1 वाजून 58 मिनिटां, म्हणजे या दरम्यान जी आहे ते आपल्याला बाप्पाच्या मूर्तीची जी आहे ती प्राणप्रतिष्ठा करायची आहे. तर अशी ही हरतालिकेची कहाणी आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. झाली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.